नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी श्री क्षेत्र देहुगाव येथे गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशीच्या उत्सवाचे औचित्य साधून मा जगदंबा इंग्लिश मीडियम स्कूलने संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या मुख्य मंदिरामध्ये सर्व शिक्षक वर्ग यांना तुळशीचे रोपे देऊन खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा साजरी केली. तसेच संत महात्म्यांचा आगमन सोहळा, पथनाट्य आणि चिमुकल्या विद्यार्थ्यांचे रिंगण घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज निळकंठ मोरे आणि सहयोगी ज्ञानेश्वर सोपान गायकवाड यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच हा सोहळा पार पाडण्यासाठी प्राचार्य संध्या कुमावत, उपप्राचार्य पूनम गायकवाड, सहशिक्षिका वर्षा घाडगे, छाया देशमुख, उज्ज्वला, भाग्यश्री, लता कदम व सर्व शिक्षक वृंद यांनी विशेष मेहनत घेतली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.